बंधू आणि भगिनींनो, आपल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत की विशेष भरती आणि मागणी क्रमांक 3 आणि मागणी क्रमांक 4 जी की जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र कंपल्सरी करणं गरजेचे आहे. आणि चौथं, जे बोगस जात प्रमाणपत्र धारण करतात त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचे आहे. या संदर्भात मी बोलणार आहे. आता रिसेंटली औरंगाबाद खंडपीठाने एका याचिकेवरती सुनावणी देताना 5 लाख रुपयाचा दंड ठोठावला गेला आहे. त्याच्यामध्ये की एक बोगस होता, त्याने जात प्रमाणपत्र बोगस काढलं आणि मेडिकलसाठी प्रवेश घेताना त्याने ते जोडून दिलं होतं. त्यावर संदर्भात संबंधित न्यायाधीशांनी असं सुचवलं की तुम्ही अशा प्रकारचे घुसखोरी करू शकत नाही आणि याला दंड म्हणून 5 लाख रुपये हा एक महिन्याच्या आतमध्ये कोर्टात जमा करण्याचा, हॅलो, कोर्टात जमा करण्याचा आदेश दिलेला आहे. हॅलो हॅलो हॅलो, वास्तविक जर पाहिलं तर हा न्यायिक बाबीचा विजय आहे. तर या संदर्भात रस्त्यावरची लढाई तर आपण लढणारच आहोत, पण त्याचबरोबर न्यायालयीन लढाई सुद्धा लढणं महत्वाचं आहे. त्यामुळं tribal advocate फोरम maharashtra राज्य ही या न्यायिक संदर्भात हायकोर्ट असू दे, सुप्रीम कोर्ट असू दे, या ठिकाणी विना मोबदला लढण्यासाठी तयार आहे. तर मी या जे andolan आहे आपल्या सर्वांचं andolan, त्याला tribal advocate फोरमच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो. धन्यवाद.